आपण सांगूला पॉलिटिक्स हे युट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या जनावरांना या मुख्या चारा छावणी चालकांनी पैसे कर्जाने काढून स्वतःच्या कुटुंबातल्या माता भगिनींचे दागदागिने घाण ठेवून मुख्या जनावरांना जीवनदान द्यायचं पुण्याचं काम केलेलं आहे आज मंत्री महोदयांनी सांगितलं की या अधिवेशनाच्या काळाच्या आत संपण्या अगोदर आपण त्या चारा छावणी चालकांना अनुदान प्रलंबित अनुदान देणार आहोत याबद्दल आपलं अभिनंदन करतो पण माझा उपप्रश्न असा होता की सहा वर्षापासून हे अनुदान प्रलंबित आहे त्या चारा छावणी चालकांनी कर्ज घेतलं दागदागीने घाण ठेवले माझ्या तालुक्यातल्या एकशे शेचाळीस चारा छावणी चालकांपैकी त्या घेतलेल्या कर्जाच्या टेन्शन मुळे दोन चारा मुळे हार्ट अटॅक मुळे तर त्या चारा चालकांना वर्षाचं चा प्रलंबित अनुदान हे व्याजासकट आपण देणार का सन्मान्य सदस्य पाटील साहेबांनी सॉरी देशमुख साहेबांनी व्याजासह देणी देण्याच्या संदर्भात जो प्रश्न विचारलाय मुळामध्ये शासकीय देणी ही व्याजासह देण्याची तरतूदच नाही त्यामुळं आपण हे सदर देणी व्याजासह देऊ शकत सन्मान सदस्य सुधीर भाऊ एका वाक्यावर आक्षेप आहे पाहिजे असेल तुम्ही एक कागद देतो आता की सरकारची देणी व्याजासकट देण्याचा अधिकार नाही चंद्रपूरच्या एका केसमध्ये अडीच कोटी द्यायचं होतं तेरा कोटी दिले। मी मांडेल तो विषय आणि तुम्ही म्हणता की म्हणजे तुम्ही एका कॉन्ट्रॅक्टरला अडीच कोटीचे पाचशे तेरा कोटी रुपये देऊ शकता आणि शेतकऱ्यांना व्याज देऊ शकत नाही मी अध्यक्ष महाराज तुम्हाला कागद देतो सरकारचा म्हणून उत्तर दुरुस्त करा अन्यथा महोदयावर मी हक्क भंग हे उत्तर दुरुस्त करा पाहिजे असेल तुम्ही कागद अध्यक्ष महाराज एक टिप्पणी आहे सरकारची हे अडीच कोटी चुकीच्या पद्धतीनी कोर्टामध्ये केस गेली आणि पाचशे तेरा कोटी दिले आणि याच्यावर आक्षेप घेतला तरी दोन वर्ष एक दीड वर्ष जाग फाईल पेंडिंग आहे कागद मी तुम्हाला देतो म्हणून मंत्री मोदयांचं उत्तर दुरुस्त करा की देणी देता येत नाही म्हणजे काय सरकारची देणी नाही करण्यात यायची शेतकऱ्यांची आहे म्हणून गरिबांची आहे म्हणून कॉन्ट्रॅक्टरचे पाचशे तेरा कोटी देता येतात हे उत्तर चुकीचा अध्यक्ष महाराज अन्यथा उत्तर चुकीच्या उत्तराबद्दल मग हक्कभंग टाकला हो ठीक आहे तपासून दुरुस्त करण्यात अभिजित पट सन्मान्य सदस्यांनी विचारल्याप्रमाणे या संदर्भामध्ये जो विनय विलंब झाला जर जाणीवपूर्वक कोणत्या अधिकाऱ्यानं जर विलंब केला असेल तर याची तपासणी करून त्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई आम्ही निश्चितपणानं करू आणि आता त्यांनी दुसरा प्रश्न सुरुवातीला विचारला की या संदर्भामध्ये आपण अधिवेशन संपण्यापूर्वी हे चारा छावण्याचे पैसे मिळणार का तर आजच्या निर्देशाप्रमाणे निश्चितपणानं ताबडतोब हे पैसे संबंधित शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग या निमित्तानं मोकळा होईल हा विश्वास मी या निमित्तानं देतो आपण सांगूला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या ताज्या घडामुळे काही क्षणात जाणून घ्या